दापोली येथील नॅशनल high school and junior college व संस्थांतर्गत असलेले U A Dalvi English medium हायस्कूलमधील इयत्ता दहावी व बारावीमध्ये क्रमांक पटकावलेल्या गुणवंतांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन दापोलीतील रसिक रंजन हॉलमध्ये मुस्लिम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमात इयत्ता दहावी व बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना करिअरविषयक मार्गदर्शन मुंबई येथील मोमीन सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग बॉडीचे चेअरमन लियाकत रखांगे यांनी भूषवले. या कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष सिराज रखांगे, school committee chairman Javed Maniyar, college committee chairman Arif Memon व मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला व यू ए दळवी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका नुजरत रखांगे व संस्थेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. इयत्ता दहावी व बारावीच्या संपूर्ण निकाल मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी तर यू ए दळवी इंग्लिश मीडियम हायस्कूलचा निकाल नुजरत रखांगे यांनी मांडला. अध्यक्षीय भाषणात लियाकत रखांगे म्हणाले की संस्थांतर्गत चालणाऱ्या हायस्कूल व कॉलेजचा निकाल हा उत्कृष्ट आहे. विद्यार्थ्यांनी आपले ध्येय मोठे ठेवून ते पूर्ण करण्यास अहोरात्र मेहनत करावी, असे मार्गदर्शक मोमीन सर यांनी याप्रसंगी म्हटले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जमीर जमादार यांनी तर उपस्थितांचे आभार तन्वीर आराई यांनी मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.